नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण पाहूया. पहा, आज अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या विभागाची जी भरती निघाली होती त्यासाठी शेवटची तारीख आजची आहे, म्हणजेच एकतीस डिसेंबर. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला नव्हता ते भरून घ्या, कारण त्यानंतर वेबसाईट चालत नाही. त्यासाठी लवकरात लवकर ज्यांचं अर्ज राहिलेला आहे त्यांनी भरून घ्या. पहा, हे जे होते हे पुरवठा निरीक्षक गट क विभागाचे आणि उच्चस्तर लिपिक गट क या दोन पोस्टसाठी संवर्गासाठी इथे भरती होत आहे. वेतन श्रेणीसुद्धा चांगली आहे. पहा, त्यानंतर इथे तुम्हाला अभ्यासक्रम वगैरे दिलेला आहे, खेळाडूचे आरक्षण, दिव्यांग आरक्षण सगळ्या गोष्टी इथे दिलेले आहे. पात्रता आहे ते पात्रता पण तुम्ही पाहून घ्या. वयोमर्यादा दिलेली आहे, अराखीवसाठी अडतीस, मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस वर्ष, खेळाडूसाठी पहा त्रेचाळीस, मागासवर्गीयासाठी आणि प्रावीण्य खेळाडूसाठी सुद्धा इथे त्रेचाळीस वय दिलेलं आहे. माजी सैनिकसाठी सुद्धा अडतीस प्लस सेवा कालावधी प्लस तीन वर्षे दिलेली आहे. दिव्यांगासाठी पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस, भूकंपग्रस्त पंचेचाळीस, पदवीधर अंशकालीन उमेदवारासाठी पंचावन्न वय इतकं दिलेलं आहे. पदवीधर अंशकालीन उमेदवार पंचावन्न, अनाथसाठी त्रेचाळीस. तर पहा, खुल्या प्रवर्गासाठी कमान अडतीस वर्ष, मागासवर्गीयासाठी उमेदवारासाठी त्रेचाळीस वर्ष अशी वयाची कमाल मर्यादा आहे. तर पहा, ही संधी वाया जाऊ देऊ नका. ज्यांचं अर्ज भरलेला नाही आहे, आज शेवटची तारीख आहे, लवकरात लवकर तुम्ही इथे भरून घ्या. त्यानंतर हे शैक्षणिक अर्हता वगैरे दिलेली आहे. पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी महाराष्ट्र शासनाने पदवीस समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता आणि येथे पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना परीक्षेत समान गुण असल्यास प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे अन्न तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञान या विषयामध्ये तुमची पदवी पाहिजे. त्यासाठी मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार हा परीक्षाकरता अर्हता प्राप्त ठरल्यास प्रवेशासाठी विविध पद्धतीने आवश्यक अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे म्हणजे अनिवार्य आहे. तर यानंतर पहा, परीक्षेचे स्वरूप पहा, ते तोच पॅटर्न आहे, म्हणजे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित या विषयावर तुम्हाला इथे परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात येईल. तर मराठीचा दर्जा हा बारावीवर असणार आहे, इंग्रजीचं बारावीवर आणि सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, अंकगणित हे पदवी दर्जावर तुम्हाला इथे प्रश्न विचारण्यात येईल. माध्यम हे मराठी आणि इंग्रजीमध्ये असणार आहे. प्रश्नसंख्या ही चारही विषयाचे पंचवीस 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 आणि पंचवीस असे असणार आहेत. गुण हे दोनशे गुण आहे आणि कालावधी दोन तास असणार आहे.
तर ही संधी वाया जाऊ देऊ नका. तुम्हाला डिटेलमध्ये वाचायचं असेल तर तुम्हाला इथे Mahafood dot government dot in या लिंकवर तुम्हाला जाऊन जाहिरात सविस्तर वाचण्या वाचायला भेटेल. तर इथे तुम्ही या लिंकला तुम्ही भेट देऊ शकता आणि डिटेलमध्ये पाहून अर्ज करण्याचे संकेतस्थळ आहे पहा I B P S online dot I B P S dot in या तुम्ही वेबसाईटवर जाऊन इथे तुम्ही भेट द्या. त्यानंतर अराखीवचे एक हजार एवढी फीस आहे पहा आणि मागासवर्गीयासाठी नऊशे, माजी सैनिकसाठी तुम्हाला फीस नाही आहे. ठीक आहे, तर आज शेवटची तारीख आहे, लवकरात लवकर इथे अप्लाय करा आणि भरून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पहा, धन्यवाद.